सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. थंडी खूपच वाढलेली आहे आणि जरा थोडंसं ऊन पडलं की बरं वाटतं. सूर्य उगवला आहे आणि इकडे पाणी गरम करायला ठेवले, पाणी गरम करून झाले. आणि हे दोघं बघा, त्या तिला इतका त्रास देतात, मग ती मारलं की बसतात ओरडत, असे करतात. बघा केवढी मस्ती करतायत. तिला दोघं मिळून ना 5 मिनटं पण बसून देत नाहीत. म्हणून मग मी त्यांना काय केलं, तिकडे हाकलून लावले, कारण तिला कसलंच हे करत नाहीत. आता गणेशला पाणी काढून देते. दोन्ही चुलीवरचं पाणी गरम झाले झालेले. माझं पण सगळं काम झाडून वगैरे मारायचं. आज कुठे जाणार आहे मी, आमचं काय काम चालू आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओत बघायलाच मिळेल. जाणार आहोत आम्ही, मी आणि आत्या, माझ्या मैत्रिणीच्या रानामध्ये. आज त्यांचा कांदा काढायचा आहे, मग आम्ही तिकडे जाणार आहे. आणि दोन्ही चुलीवर पाणी ठेवले, त्याच्यामुळे मग मी काय केले, गॅसवरती आतमध्ये चहा ठेवला आहे. आता चहा झाला की मग पुढची कामं करायची. उरकायचं 10 वाजेपर्यंत आणि जायचं आहे रानामध्ये. तर तुम्हाला मी दाखवणार आहे कोण कोण <clears throat> बाकीच्या येणार आहेत कांदा वगैरे काढायला, तेही तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायलाच मिळेल. कसं असतं गावाकडचं रानामधलं काम, जेवण सगळं असं खूप छान असतं, म्हणजे एक मजा असते वेगळी. तर आत्या काय करतायत, पाणी भरायचं आहे इकडे, पाणी ह्याच्यामध्ये माठामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. घरातली कामं उरकून आम्ही रानामध्ये आलो आणि ही आहे माझी मैत्रीण, त्यांच्या हा रानातला पूर्ण कांदा काढायचा. बाकीच्या पण आलेल्या आहेत, चौघी 5 जणी आहेत आम्ही. आणि इकडं कांदा सकाळपासून सुरुवात केली काढायला. तिकडे आत्या बसलेत आणि म्हणलं चला एकदा व्हिडिओ घेऊया. आणि त्यांचा मुलगा तुम्हाला दाखवते, दोन्ही हातात कांदे घेऊन उभा राहिला. कांद्याचं केवढं त्याला ओझं झालं बघा. मग त्याचा छान असा फोटो घेतला, व्हिडिओ घेतलेली आहे. हा माऊली आहे. कांदे खूप असे मोठे मोठे होते त्यांच्या रानामधले आणि भरपूर अजून कांदा काढायचा राहिलेला आहे.
ये ठेव आता, ठेव, तुला वजं झालं. ऐ ग.
तर दुपारपर्यंत जेवढा होईल तेवढा आम्ही कांदा काढला आणि मग नंतर दुपारी असती जेवणाची 2 वाजता सुट्टी.
होय. होय.
तर झाडाखाली काय केलेले, सगळ्यांचे डबे ठेवलेले आहेत. आंब्याच्या झाडाची सावली होती, मग तिथंच आम्ही काय केलं, दुपारी सगळ्यांनी मिळून छान असं जेवण केलं.
छान वाटते इथपर्यंत.
गोल्डन आणि चॉकलेटी एक
तर त्यांची दीदी चालली पाणी आणायला, हात धुवायला.
हा.
सगळ्याजणी झाडाखाली गेलोय. आता करायचं दुपारचं छान जेवण. दुपारच्या जेवणाचे व्हिडिओ तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सगळे हेच केलेले आहेत, दाखवलेले आहे. आमचं दुपारचं जेवण कसं असायचं आणि सगळ्या मिळून आमच्या भाज्या सगळी वाटाघाटी कशी असायची. आणि काय केलं, दुपारनंतर काय झालं, कांदा काढून झाला आणि परत मग थोडा वेळ राहिलेला होता, तर कांदा चिरायला बसलेला होता. सगळा इकडचा कांदा काढून झालेला आहे आणि आम्ही सगळ्या मिळून मग कांदा चिरायला बसलो. दुपारनंतर थोडाच वेळ राहिलेला होता, पण म्हणलं चिरायला सगळ्याजणी चिरायला बसलो. तिथे नंतर काय करायचं होतं, सगळा कांदा दुसऱ्या दिवशी आम्हाला आणून टाकायचा होता, त्याला जागा थोडी आली म्हणून सगळ्याजणी बसलो रानामध्ये हे करायला, चिरायला. नंतर काय करायचं, एक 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 ढिगारा धरून दुसऱ्या दिवशीपासून चिरायला सुरुवात करायची. आणि मग ते काय होतं, असे ढिगारे असतात, चिरायचे, पोत्यात भरायचे आणि एका ठिकाणी नेऊन टाकायचे. आणि मग काय, संध्याकाळी सुट्टी झाली, घरी आलो. स्वयंपाकामध्ये काय काय बनवलं होतं तुम्हाला मी पुढे दाखवतेच.
कामामुळे काय झालं, सकाळची जायची गडबड असते, त्याच्यामुळे काही वेळच मिळत नाही व्हिडिओला. भाकरी करायला सुरुवात केली आणि सकाळची थोडीशी पातळ भाजी होती ती गरम करायला ठेवली आहे. सकाळी बनवली ती गोळ्याची आमटी आणि आत्ता मी थोडंसं रानात येताना घेवडा आणला होता, त्याची भाजी बनवली, ती तुम्हाला पुढे मी व्हिडिओ दाखवते. तर माझ्या चालू आहे चुलीवर भाकरी. सकाळची जी काही तयारी ती करून ठेवायला लागते, म्हणजे कसं होतं उशीर होत नाही. रोजचं आपलं वेगळं असतं, पण थोडंसं बाहेर जायचं म्हटलं की दिवसभर काही येणं होत नाही मग घरी, मग त्याच्यामुळे थोडीशी गडबड असते. मी आणि आत्या मिळून पटपट उरकत असतो 10 वाजेपर्यंत. आणि जेवणाच्या व्हिडिओला तुमच्या खूप छान अशा कमेंट्स असतात की ताई तुमचं जेवण खूप सगळ्यांचं छान आहे. तर खरंच ही मजा असते गावाला की एकदम असं सगळं छान सगळ्या जणींनी मिळून जेवायचं दुपारचं. काय किती जरी म्हणजे कामाचं ही असली गडबड असली पण दुपारी सगळ्या जणी मिळून एकत्र आम्ही जेवायला बसतो. तर आज 4-5 दिवस झालं हेच सगळं चालू आहे. तर त्यांच्या रानामध्ये आमचे 5 दिवस गेले. आणि इकडे मी बनवलेली आहे ही घेवड्याची भाजी. पा पा म्हणजे एक दिवस काढायला, 2-3 दिवस चिरायला आणि एक दिवस पूर्ण कांदा भरायला, असं आमचे 5 दिवस त्यांच्या रानात गेलेले आहेत. तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवणारच आहे. इकडे भात बनवलेला आहे. भात एकदम थोडा बनवलेला आहे, कारण काय होतं मग सकाळी उगाच शिल्लक राहतो, त्याच्यापेक्षा आपला थोडा बनवलेला बरा. आणि चालू आहेत माझ्या भाकरी. मग कसा वाटला जेवणाचा बेत कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि परत दुसऱ्या दिवशी जो राहिलेला कांदा आहे तो आमचा चिरायचा चालू होता. तिकडे कांदा केवढा छान त्या माझ्या मैत्रिणीने छान पसरून टाकला. त्या काय करत होत्या, आम्ही सगळ्याजणी चिरत होतो आणि सगळ्याजणींचं चिरलेली जी पोती होती, अर्धी अर्धी पोती होती, त्या त्या काय करत होत्या नेऊन एका ठिकाणी टाकत होत्या. तर अजून पलीकडचा भरपूर असा कांदा चिरायचा राहिला आहे बघा, असं पोत्यात चिरून टाकायचा. त्यांना उचलेलं एवढं पोत्यात कांदा ठेवायचा आणि मग ते उचलून नेऊन टाकतात. त्यांच्यातून येताना आहे ना पटाटीची शेंग आणली होती. कोणाकोणाला ही शेंग माहिती आहे तीही तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. दिसायला मोठी आहे पण हे बघा लगेच हे होती, मोडती आहे. म्हणजे गवारीच्या शेंगा सगळीच कवळी फक्त मोठी आहे. तर आता ही जी मी भाजी बनवणार आहे तर पूर्ण शेंग मी काय करते चिरून घेते. आमच्या ह्यांना ही ती भाजी खूप आवडते, मला तर ही शेंग काय आवडत नाही. आधी भाकरी करून घेतल्या, म्हणलं शेंगदाणे भाजून ठेवावे, कारण काय होतं सकाळी आमच्याकडे पहाटेच लाईट जाते, त्याच्यामुळे शेंगदाणे वगैरे रात्रीच मिक्सरवर बारीक करून ठेवावं लागतं. आपण भाजीची भाकरी बनवली. कोणाकोणाला भाजीची भाकरी आवडते कमेंट्समध्ये नक्की सांगा. गरम गरम ही भाजीची भाकरी नुसती जरी खाल्ली ना तरी खायला खूप छान लागते. आणि आता त्यांचं चालू आहे शेंगा फोडायचं. तर ही मी शेंगा आता बारीक चिरून घेते. बारीक चिरून घेतलेली शेंग आता ही धुवून काय करायचं, कढईमध्ये फोडणीला घालायचं. शेंगदाणे इकडे काय केले, तव्यात भाकरी करून घेतले आणि शेंगदाणे भाजून घेतले, कारण मग शेंगदाणे काय होतात छान असे कडक होतात आणि मिक्सरवर बारीक करून ठेवलं की 2-3 दिवस कूट हे होऊन जातं. कसं होतंय आपलं रोजचं वेगळं असतं, कामाची गडबड सकाळी जायची असल्यामुळे ना इतकी घाई होती की किती जरी पटपट उरकलं तर 10 लगेच वाजता, तर मग आम्हा दोघींना जायचं असतं. तर मग ती शेंग जी आहे ती धुवून घेते आणि फोडणीला घालते. काय करायचं, कढईमध्ये मी साधी पद्धतीने केली आहे. कढईमध्ये तेल घातलं, जिरे मोहरी कढीपत्ता थोडंसं लसूण टेचलेला घातला आणि हे केलेलं आहे, जी शेंग होती ती टाकली, हळद मसाला मीठ घालून छान परतून घेतली. थोडं शेंगदाण्याचं कूट घातलं म्हणजे छान आधी तेलात परतली, मग थोडंसं पाणी घातलं, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर घातली वरून चिरून आणि झाली आपली तयार पटाची शेंग. आता ह्यातली थोडीशी कोथिंबीर घालते. ही पिठल्याची तयारी केली आहे. मिरच्या घेतल्या थोड्याशा टेचून, कांदा चिरून घेतला आहे, लसूण ठेचलेला आहे आणि आता मस्त बनणार आहे मी गरमागरम चुलीवरचं पिठलं आणि पलीकडे भात शिजतोय. तर पिठल्याचा व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये ह्याच्या आधीच हे केलेलं आहे.
जर ते त्यांच्यावर काय संकट येणार असलं तर ते त्यांनी घेतलं म्हणायचं, देव जीव घेत नाही.
त्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे की आज मी जेवणात पिठलं बनवले. पिठलं एवढं आमच्यात म्हणजे सगळ्यांना व्हिडिओमध्ये पण आवडतं आणि घरच्यांनाही आवडतं. गणेशमुळं आमच्याकडे आठवड्यातून दोनदा तरी पिठलं होतं आणि आरावरती असं गरमागरम पिठलं हे होतं, शिजतंय आणि भाकरी तर झालेल्या आहेत.
हा, ठीक करा.
आता सगळ्यांना एकदा गरमागरम जेवायला वाढायचं.
मी ते आणणार दांडकं त्यात पण झालं असलं.
भात पण एवढा सुंदर आरावरती शिजलेला आहे. मग कसा वाटला बेत आणि ही शेंग कोणी कोणी खाल्ली हे मात्र सांगायला विसरू नका.
चला, कुठं बसणार आहो, बसा.
गावाला असं एक नवीन नवीन असतं, काहीतरी वेगळं भाजी मिळते आणि ती ताजी विदाऊट फवारलेली. तर उद्या रानामध्ये त्यांच्या इथं काय करायचं आहे, कांदा भरायचा आहे. तर हे बघा, अशा सगळ्या जणी सकाळच्या येत असतात.
भेटलं का मग?
या 5 मिनटं आधी आले होते, तर मग त्या येत होत्या, मग त्यांना व्हिडिओमध्ये घेतलं.
होय.
त्यातल्या एक ज्या ताई आहेत ना, त्यांना व्हिडिओमध्ये यायला खूप आवडतं. तर आज थोडासा राहिलेला चिरायचा आहे आणि मग भरायचा आहे. कसं होतं, कांदा जो आहे ना लावायला उरकत नाही आणि चिरायला पण उरकत नाही. त्याच्यामुळे ना कांद्याला फक्त चिरायला, निवडायला ह्याला खूप वेळ जातो आणि असा पसरलेला कांदा आमचं चालू होतं निवडायचं. तर भरपूर बायका निवडायला पण लागतात, कारण हे जे 4 प्रकार करायचे असतात, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर. घेतला, भरला आणि पाठवला असं नाही. शेतकऱ्याला खूप सगळं नीटनाटकं करूनच द्यावं लागतं. तरी पण त्याचं कोणाला काही हे नाही आहे, काळजी नाही की तो कसा करतोय, कसा देतोय हे नाही. हे का असं निवडत निवडत कांदा सगळा भरायचा.
या का आमच्या
ह्या आमच्या आहेत सुनंदा मावशी, त्यांना पण व्हिडिओत यायला बोलायला खूप आवडतं. सगळ्याजणी अशा छान माझ्या आधीच्याच ओळखीचे आहेत, पण कसं जाणं येणं होत नाही, त्याच्यामुळे काय एवढं हे नाही आता.
आमच्या घरी या कामाला तुमचे भरपूर व्हिडिओ काढते. आपल्यात आल्यावर हे असतं की.
आणि आमच्यात पण त्या यायच्या आधी कामाला, आम्ही त्यांना पण बोलवायचो. तर भरपूर असा कांदा निवडून आता शेवट जो काही राहिलेला आहे बारीक कांदा जो असतो तो आता सगळा एकदम आम्ही निवडतो. तिकडे पोती केवढी भरलेली आहेत बघा. गणेश पण आला होता, त्याला म्हणलं घे आमचा व्हिडिओ. त्यांनी पण भरपूर असे काय केलं, भरलेली भरलेली घमेली त्यांना नेऊन तिकडे देत होता पोत्यामध्ये आणि वाहत होता. तर असा माझ्या मैत्रिणीच्या रानात 5 दिवस आमचा कांद्याचा गोंधळ चाललेला होता. त्या 2-3 दिवस चिरायला गेले, एक दिवस पूर्ण भरायला गेला आणि एकदाचा तिचा कांदा भरून चिरून सगळा झालेला होता. परत आम्हाला दुसऱ्या दिवशीपासून जायचं होतं दुसऱ्या रानामध्ये कांदा काढायला. सगळ्याजणी छान अशा घरी निघालेल्या होत्या. तर आम्ही पण घरी निघतो. दिवस असा मावळत आलेला आहे. छान संध्याकाळचं गावाकडचं वातावरण कसं वाटलं ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि उद्यापासून मग ज्या मी दुसऱ्या ताईंची तर मी रानात जाणार आहे तिथले तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तिकडे बघा कांद्याची पोती छान भरलेली होती, त्याला पॅक करायचं, नावं टाकायचे असं असतं.
शेवग्या शेंगा नाहीत बघा ते. हादग्याचं झाड आहे ते.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.